नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो खरं तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे. म्हणजे आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात एक प्रकारचा मानसिक ताण, सततची अस्वस्थता, मरगळ हे सगळं जाणवतं, नाही का? यावर उपाय म्हणून आपण अनेक गोष्टी करतो, पण याचं मूळ कारण काय? तर आज आपण अशाच एका उपायाचा शोध घेणार आहोत जो आपल्या प्राचीन ग्रंथांमध्ये आहे आणि ज्याला आजचं विज्ञानही दुजोरा देते. आपल्याकडे एक सखोल संशोधन अहवाल आहे, तो आहे आयुर्वेद आणि योगशास्त्रातल्या सत्त्वगुण या संकल्पनेवर. पण गंमत म्हणजे यात फक्त जुने ग्रंथ नाही आहेत, तर अगदी आधुनिक न्यूरोसायन्स, आहारशास्त्र, मानसशास्त्र या सगळ्या दृष्टिकोनातून याचं विश्लेषण केलंय. तर आज आपल्याला हेच समजून घ्यायचंय की ही सत्व नावाची गोष्ट नक्की आहे तरी काय आणि ती आपल्या आयुष्यात अधिक आनंद आणि स्पष्टता कशी आणू शकते. चला तर मग सुरुवात अगदी मुळापासून करूया का? आपण नेहमी ऐकतो सत्व, रज आणि तम हे तीन गुण म्हणजे नेमकं काय? सांख्य दर्शनानुसार यांची संकल्पना काय आहे?
हो, खूप चांगला प्रश्न आहे, कारण सगळा पाया इथेच आहे. सांख्यदर्शनानुसार हे संपूर्ण भौतिक जग, ज्याला प्रकृती म्हटलं जातं, ते या तीन मूळ ऊर्जा किंवा गुणांपासून बनलेलं आहे: सत्व, रज आणि तम.
ओके, प्रकृती.
आणि हे फक्त व्यक्तिमत्वाचे प्रकार नाहीत, तर या विश्वाच्या मुळाशी असलेल्या तीन प्रवृत्ती आहेत. सत्व म्हणजे संतुलन, प्रकाश, ज्ञान आणि सुव्यवस्था. जिथे स्पष्टता आणि शांतता आहे तिथे सत्व आहे. रज म्हणजे गती, क्रिया, महत्वाकांक्षा आणि चंचलता. सतत काहीतरी करण्याची धडपड, अस्वस्थता, ही सगळी रजोगुणाची लक्षणं आहेत. आणि तम म्हणजे जडत्व, अज्ञान, अंधार आणि निष्क्रियता. जिथे काहीच हालचाल नाही, मरगळ आहे, तिथे तमोगुण आहे.
एक मिनिट, म्हणजे प्रकाश, गती आणि जडत्व हे थोडा अमूर्त वाटतंय. या गुणांचा आपल्या विचारांवर किंवा भावनांवर रोजच्या जगण्यात कसा परिणाम होतो हे समजायला काही सोपं उदाहरण आहे का?
नक्कीच. याची खूप सुंदर उपमा दिली जाते. कल्पना करा की आपलं मन एक आरसा आहे. सत्वगुण म्हणजे तो स्वच्छ, चकचकीत आरसा, जो आत्म्याच्या किंवा शुद्ध जाणीवेच्या प्रकाशाला स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. त्यामुळे विचार एकदम स्वच्छ आणि स्पष्ट दिसतात.
ओके, समजलं.
आता रजोगुण म्हणजे काय? तर त्या आरशावर सतत धूळ उडवणारा वारा. त्यामुळे काय होतं? प्रतिबिंब अस्थिर आणि अस्पष्ट दिसतं. मनात विचारांची गर्दी, गोंधळ, अस्वस्थता, हे सगळं रजोगुणामुळे. आणि तमोगुण म्हणजे त्या आरशाला पूर्णपणे झाकून टाकणारा जाडजूड कपडा किंवा अंधार, जिथे काहीच दिसत नाही. मनात गोंधळ, निराशा, आळस आणि निर्णय न घेता येण्याची स्थिती निर्माण होते.
वा, ही उपमा खरंच खूप प्रभावी आहे. म्हणजे मनाचा आरसा स्वच्छ ठेवणं म्हणजेच सत्वगुण वाढवणं. याला काही वैज्ञानिक आधार आहे का? अहवालात याबद्दल काही उल्लेख आहे?
हो, आहे ना. वैज्ञानिक भाषेत सांगायचं झालं तर सत्व म्हणजे कमी एन्ट्रॉपी, म्हणजे लो एन्ट्रॉपी. एन्ट्रॉपी म्हणजे अव्यवस्था किंवा गोंधळ.
जिथे गोंधळ कमी आणि सुव्यवस्था जास्त, तिथे ऊर्जा कमी लागते आणि कार्यक्षमता वाढते. आपलं शरीर आणि मन जेव्हा कमीत कमी ऊर्जेत जास्तीत जास्त काम करतं, तीच सात्विक अवस्था आहे.
हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ही केवळ तात्विक गोष्ट नाहीये, तर त्यामागे एक भौतिकशास्त्रीय आधारसुद्धा आहे. ठीक आहे, ही झाली मूळ संकल्पना. मग आयुर्वेदात या गुणांचा विचार कसा केला जातो? कारण आयुर्वेद तर खूप व्यावहारिक शास्त्र आहे.
अगदी बरोबर. आयुर्वेदाने ह्या संकल्पनेला थेट आपल्या आरोग्याशी जोडलं आहे. आयुर्वेदात मानस प्रकृती म्हणजे मनाचा स्वभाव या तीन गुणांवर आधारित मानला जातो. पण त्यात एक खूप महत्त्वाचा फरक आहे. आयुर्वेद रज आणि तम या गुणांना मानस दोष म्हणतो.
दोष म्हणजे जसे वात, पित्त, कफ हे शारीरिक दोष आहेत, तसे हे मानसिक दोष.
अगदी तसंच. कारण रज आणि तम हे मनाचा समतोल बिघडवतात, मनाला दूषित करतात. याउलट सत्व हा दोष नाही, तर ती मनाची शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यपूर्ण अवस्था आहे. आयुर्वेदानुसार आपलं मूळ स्वरूपच सात्विक आहे. रज आणि तम हे नंतर चुकीच्या आहारामुळे, जीवनशैलीमुळे आणि विचारांमुळे वाढतात.
म्हणजे आपलं मूळ स्वरूप शांत आणि संतुलित आहे, पण आपण ते घालवून बसतो. चरक संहितेत सात्विक स्वभावाचे काही प्रकार सांगितले आहेत असं अहवालात म्हटलंय. ते काय आहेत?
हो, चरक संहितेत तर सात्विक प्रकृतीचे 7 प्रकार सांगितले आहेत, जे मानवी स्वभावाचे अतिशय सूक्ष्म पैलू उलगडतात. उदाहरणार्थ ब्रह्मसत्व म्हणजे सर्वोच्च पवित्रता आणि सत्यवादी स्वभाव, आर्षसत्व म्हणजे ऋषींप्रमाणे तीव्र बुद्धी आणि स्मरणशक्ती, किंवा गांधर्वसत्व म्हणजे ज्यांना कला, संगीत आणि सौंदर्याची आवड आहे असा आनंदी स्वभाव.
पण या सगळ्या प्रकारांमध्ये समान काय आहे?
या सगळ्या प्रकारांमध्ये एक समान धागा आहे, तो म्हणजे क्लेशसहिष्णुता. आजच्या भाषेत याला रेझिलियन्स किंवा इमोशनल इंटेलिजन्स म्हणता येईल.
रेझिलियन्स?
हो, सात्विक व्यक्ती आयुष्यातील सुखदुःखाच्या प्रसंगांना न डगमगता स्थिर राहून सामोरे जातात.
पण हे थोडा आदर्शवत वाटतंय. म्हणजे सात्विक व्यक्तीला कधी रागच येत नाही का, की तो राग वेगळ्या प्रकारे हाताळतो? क्लेशसहिष्णुता म्हणजे भावना दाबून टाकणं आहे की त्यावर नियंत्रण मिळवणं?
खूप मार्मिक प्रश्न आहे हा. याचा अर्थ भावना दाबून टाकणं अजिबात नाही. सात्विक व्यक्तीला राग येतो, दुःख होतं, पण तो त्या भावनेच्या आहारी जात नाही. तो त्या भावनेचा साक्षी राहू शकतो. याउलट रजोगुणी मन हे आजच्या टाईप ए पर्सनॅलिटीसारखं असतं. सतत अस्वस्थ, स्पर्धात्मक, छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडणारं. तर तमोगुणी मन हे आळशी, निराश म्हणजे डिप्रेस्ड आणि सतत गोंधळलेलं असतं. त्यांना कोणतीच कृती करावीशी वाटत नाही.
ठीक आहे, म्हणजे हे गुण आपल्या मानसिक अवस्थेवर थेट परिणाम करतात.
मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की आपण आपल्या जीवनात हा सत्त्वगुण म्हणजे ही स्पष्टता आणि संतुलन वाढवू कसं शकतो? अहवालात याची सुरुवात आहारापासून केली आहे.
हो, कारण इथेच ही संकल्पना अत्यंत व्यावहारिक बनते. आपल्या उपनिषदांमध्ये एक सुंदर वाक्य आहे, अन्नमय ही सौम्य मनः.
अन्नमय ही सौम्य मनः?
म्हणजे आपलं मन हे अन्नापासून बनलेलं आहे. जे आपण खातो तसे आपले विचार बनतात.
आजचं विज्ञान याला काहीतरी गट ब्रेन ॲक्सेस म्हणतं ना?
अगदी बरोबर. यालाच गट ब्रेन ॲक्सिस म्हणतात. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण आपल्या शरीरातील 95% सेरोटोनिन, ज्याला आपण हॅपी हॉर्मोन म्हणतो, ते आपल्या आतड्यात तयार होतं, मेंदूत नाही.
एक मिनिट, काय? 95%? म्हणजे आपला आनंदी असणं हे मेंदूपेक्षा पोटावर जास्त अवलंबून आहे? हा आकडा अविश्वसनीय आहे.
हो, हे खरं आहे. आणि म्हणूनच आपण काय खातो याचा थेट परिणाम आपल्या मनाच्या स्थितीवर होतो. इथेच भगवद्गीतेत सांगितलेल्या सात्विक, राजसिक आणि तामसिक आहाराचं महत्त्व कळतं. भगवद्गीतेनुसार सात्विक आहार आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य आणि सुख वाढवणारा असतो. यात ताजी, रसयुक्त, नैसर्गिक पदार्थ येतात, जसं की फळं, भाज्या, दूध, तूप, धान्य आणि कडधान्य.
पण यामागे काय ठोस विज्ञान आहे का? म्हणजे तूप खाल्ल्याने बुद्धी कशी वाढू शकते?
नक्कीच. अहवालात याचं सुंदर विश्लेषण आहे. ताजी फळं आणि भाज्यांमधले अँटीऑक्सिडंट्स मेंदूला सूज म्हणजे इन्फ्लमेशन आणि तणावापासून वाचवतात. आयुर्वेदात गाईच्या तुपाला मेध्य म्हणजे बुद्धिवर्धक म्हटले आहे. याचं कारण तुपामध्ये असलेलं ब्युटरिक ॲसिड हे आतड्यातील चांगल्या जीवाणूंचं अन्न आहे आणि ते मेंदूच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तसंच दुधातील ट्रिप्टोफॅन नावाचा घटक सेरोटोनिन आणि मेलाटोनिन म्हणजे झोपेचं संप्रेरक तयार करण्यासाठी आवश्यक असतो.
आणि राजसिक तामसिक आहाराचा नेमका काय परिणाम होतो?
राजसिक आहार म्हणजे अतितिखट, खारट, मसालेदार पदार्थ, तळलेले पदार्थ, कॉफी, चहा. हे पदार्थ आपली मज्जासंस्था म्हणजे नर्व्हस सिस्टीम उत्तेजित करतात. त्यामुळे तात्पुरता उत्साह येतो, पण नंतर चंचलता आणि अस्वस्थता, अँझायटी वाढते.
आणि तामसिक म्हणजे फास्ट फूड वगैरे?
हो. तामसिक आहार म्हणजे शिळे, प्रक्रिया केलेले, डबाबंद पदार्थ, मांस, मद्य. या पदार्थांमध्ये प्राणशक्ती जवळजवळ नसतेच.
हे अगदी खरंय. मला आठवतंय, एकदा खूप तळलेले पदार्थ खाल्ल्यावर दुपारभर कामच सुचत नव्हतं. तेव्हा वाटलं होतं की फक्त पोटावर परिणाम झालाय, पण आता कळतंय की त्याचा थेट संबंध मनाच्या तमोगुणाशी होता. हे खूप मोठी जाणीव आहे. हे गट ब्रेन ॲक्सेसचं विज्ञान खरंच डोळे उघडणार आहे. म्हणजे जेवणाच्या ताटात काय आहे यावर आपलं मन अवलंबून आहे.
पण मला असा विचार येतोय की फक्त काय खातो हे महत्वाचं आहे की कधी खातो किंवा कसं जगतो याचाही तितकाच परिणाम होतो? म्हणजे आपल्या दैनंदिन सवयींबद्दल काही माहिती आहे का अहवालात?
अर्थात, आहारा इतकीच किंबहुना त्याहून जास्त आपली जीवनशैली किंवा विहार महत्वाचा आहे. आयुर्वेद सांगतो की आपलं शरीर निसर्गाच्या लयीशी जेवढं जुळलेलं असेल तेवढा सत्वगुण सहज वाढेल. यालाच दिनचर्या म्हणतात आणि याची सुरुवात होते सकाळी उठण्यापासून.
म्हणजे ब्राह्म मुहूर्तावर उठणं. पण यामागे काही वैज्ञानिक कारण आहे की ही फक्त एक पारंपरिक समजूत आहे?
नाही नाही, यामागे ठोस विज्ञान आहे. ब्राह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या सुमारे 96 मिनिटे आधीची वेळ. वैज्ञानिकदृष्ट्या यावेळी वातावरणात ओझोन आणि नवजात ऑक्सिजनचं, नॅसेंट ऑक्सिजनचं प्रमाण सर्वाधिक असतं, जे शरीराला आणि मनाला एक प्रकारचा ताजेपणा देतं. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे यावेळी आपला मेंदू अल्फा आणि थीटा लहरींमध्ये असतो. ही अवस्था ध्यान, अभ्यास आणि नवनिर्मितीसाठी सर्वोत्तम मानली जाते. जे लोक उशिरा उठतात त्यांना दिवसभर जडपणा आणि आळस जाणवतो, जो तमोगुणाचाच एक प्रकार आहे.
पण आजच्या वर्क फ्रॉम होम संस्कृतीत किंवा शहरांमधल्या जीवनशैलीत रात्री 10 वाजता झोपणं आणि पहाटे 4 वाजता उठणं अनेकांना शक्य होत नाही. मग अशा लोकांनी रजोगुण वाढू नये म्हणून काय करावं? यावर अहवालात काही व्यावहारिक उपाय सुचवले आहेत का?
हा खूप महत्त्वाचा आणि व्यावहारिक प्रश्न आहे. जरी पहाटे उठणं शक्य नसलं तरी रात्रीच्या झोपेची वेळ साधणं अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः रात्री 10 ते पहाटे 2 ही पित्ताची वेळ असते. या वेळेत आपलं शरीर शुद्धीकरणाचं म्हणजे डिटॉक्सिफिकेशन आणि दुरुस्तीचं काम सर्वात जास्त प्रभावीपणे करतं. जर आपण या वेळेत जागरण केलं, मोबाईल स्क्रोल करत बसलो किंवा काम करत राहिलो तर शरीराची ही नैसर्गिक प्रक्रिया बिघडते. यातून शरीरात उष्णता आणि मनात चंचलता वाढते, म्हणजेच रजोगुण वाढतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी मन अशांत राहतं. म्हणून किमान यावेळेत गाढ झोप घेणं सत्वगुण टिकवण्यासाठी खूप गरजेचं आहे.
ओके, म्हणजे योग्य आहार आणि निसर्गाच्या लयीनुसार असलेली दिनचर्या. हे झालं शरीराच्या आणि सवयींच्या पातळीवर. पण थेट मनाला शांत करण्यासाठी, विचारांची गर्दी कमी करण्यासाठी काय? इथेच योगाची भूमिका येते का?
अगदी. योगाचा मूळ उद्देशच आहे चित्तवृत्ती निरोध.
चित्तवृत्ती निरोध.
म्हणजेच मनाच्या चंचल लहरींना शांत करणे. हेच तर सत्वगुणाचं स्वरूप आहे. योगासने शरीरातील जडत्व म्हणजे तमोगुण आणि ब्लॉकेजेस दूर करतात. जेव्हा शरीर लवचिक आणि हलकं होतं तेव्हा मनही आपोआप हलकं होतं. उदाहरणार्थ, सूर्यनमस्कारासारख्या क्रियांमुळे रजोगुणाची अतिरिक्त ऊर्जा योग्य मार्गाला लागते, तर शवासनामुळे तमोगुणाचा म्हणजे थकव्याचा नाश होतो आणि मनाला खोलवर विश्रांती मिळते.
आणि प्राणायामाची यात नेमकी काय भूमिका आहे? त्याला मनाचा व्यायाम म्हणतात असं मी ऐकलंय.
हो, प्राणायाम हे रज आणि तम नियंत्रित करण्याचं सर्वात शक्तिशाली साधन आहे.
जेव्हा आपलं मन अस्वस्थ किंवा चंचल असतं, तेव्हा आपला श्वास जलद आणि अनियमित असतो. प्राणायामाने आपण श्वासावर नियंत्रण मिळवून थेट मनावर नियंत्रण मिळवू शकतो. नाडीशोधन किंवा अनुलोम विलोम प्राणायाम आपल्या पॅरासिम्पॅथेटिक मज्जासंस्थेला, म्हणजे पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम, सक्रिय करतो, जी शरीराला रेस्ट अँड डायजेस्ट मोडमध्ये नेते. यामुळे मन शांत होतं.
आणि अहवालात भ्रामरी प्राणायामाचा विशेष उल्लेख आहे, असं का?
हो, कारण भ्रामरी प्राणायामामुळे आपल्या नाकाच्या पोकळीत आणि मेंदूत नायट्रिक ऑक्साईड तयार होतं.
Nitric oxide.
हो, नायट्रिक ऑक्साईड हे एक वासोडायलेटर आहे, म्हणजे ते रक्तवाहिन्यांना रुंद करतं. यामुळे मेंदूतील रक्तपुरवठा सुधारतो, रक्तदाब कमी होतो आणि विचारांची अनावश्यक गर्दी कमी होते. हा एक तात्काळ मिळणारा परिणाम आहे.
आणि ध्यान. ध्यान म्हणजे तर थेट सत्वगुणाकडे जाण्याचा मार्ग झाला नाही का?
बरोबर. ध्यान ही सत्वगुणाची सर्वोच्च अवस्था अनुभवण्याची प्रक्रिया आहे. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर ध्यानामुळे मेंदूच्या डिफॉल्ट मोड नेटवर्क म्हणजे DMN ची क्रियाशीलता कमी होते. हे DMN सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात भटकणाऱ्या विचारांसाठी जबाबदार असतं. जेव्हा DMN शांत होतं, तेव्हा मन आपोआप वर्तमानात स्थिर होतं आणि आपल्याला अथांग शांततेचा आणि स्पष्टतेचा अनुभव येतो.
या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की सत्वगुण ही केवळ एक तात्विक किंवा धार्मिक संकल्पना नाहीये, तर ती एक संपूर्ण जीवनशैली आहे. आहार, विहार, योग या सगळ्याचा तो एक सुंदर मिलाफ आहे. अहवालाच्या शेवटी आचार रसायन किंवा वर्तणुकीचे औषध, बिहेवियरल मेडिसिन याबद्दल एक खूप मनारिक मुद्दा आहे. तो काय आहे?
आचार रसायन ही आयुर्वेदातील एक अप्रतिम आणि अत्यंत प्रगत संकल्पना आहे. रसायन म्हणजे जे तारुण्य टिकवतं आणि आरोग्य वाढवतं. आचार रसायन म्हणजे कोणतंही औषध किंवा जडीबुटी न घेता केवळ आपल्या चांगल्या वर्तणुकीमुळे आणि आचरणामुळे शरीरावर आणि मनावर सकारात्मक औषधासारखे परिणाम साधणे. हे पूर्णपणे सत्वगुणावर आधारित आहे.
म्हणजे आपलं वागणं हेच औषध बनू शकतं. हे तर अविश्वसनीय वाटतंय. एखादं उदाहरण द्याल का?
नक्कीच. यात सत्य बोलणे, अक्रोध म्हणजे राग न करणे, अहिंसा आणि करुणा यांसारख्या गोष्टी येतात. उदाहरणार्थ, जेव्हा आपण खोटं बोलतो तेव्हा आपल्या मेंदूवर प्रचंड ताण, कॉग्निटिव्ह लोड येतो. काय खोटं बोललो हे लक्षात ठेवावं लागतं, ते पकडल्या जाण्याची भीती असते. सत्य बोलण्याने हा सगळा ताण नाहीसा होतो आणि मन निर्भय आणि शांत राहतं.
आणि करुणा किंवा दयाळूपणा याचा काय संबंध?
राग हा रजोगुणाचा उद्रेक आहे, ज्यामुळे शरीरात स्ट्रेस हॉर्मोन्स तयार होतात जे विषारी असतात. याउलट आधुनिक संशोधनात असं सिद्ध झालं आहे की जे लोक परोपकार करतात किंवा इतरांबद्दल करुणा बाळगतात, त्यांच्या शरीरात ऑक्सिटोसिन नावाचं प्रेम संप्रेरक, लव्ह हॉर्मोन वाढतं. हे संप्रेरक तणाव कमी करतं, नाती दृढ करतं आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढवतं.
हीच तर सात्विक वर्तणूक आहे जी औषधासारखं काम करते.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? आजच्या चर्चेतून माझ्यासाठी तरी सगळ्यात मोठा बोध हा आहे की सत्वगुण हा केवळ एक नैतिक आदर्श नाही, तर एक प्रगत जैविक अवस्था आहे, एक ॲडव्हान्स्ड बायोलॉजिकल स्टेट. जेव्हा आपल्या आहारात, विचारात आणि आचरणात सत्वगुण वाढतो, तेव्हा आपलं शरीर आणि मन कमीत कमी ऊर्जेत जास्तीत जास्त कार्यक्षमतेने आणि आनंदाने काम करतं.
अगदी बरोबर. तुम्ही अगदी अचूक सारांश सांगितलात. सत्वगुणाने शारीरिक स्तरावर रोगप्रतिकार शक्ती सुधारते, मानसिक स्तरावर तणाव आणि चिंता कमी होते आणि आध्यात्मिक स्तरावर आत्मज्ञानाचा मार्ग सोपा होतो. यातून एक महत्त्वाचा बोध मिळतो, खरा आनंद बाहेरच्या वस्तू मिळवण्यात, जो रजोगुणाचा भाग आहे, किंवा निष्क्रियतेत आणि विस्मरणात, जो तमोगुणाचा भाग आहे, त्यात नाही, तर तो आपल्या आतल्या संतुलित, शांत आणि प्रकाशमान अवस्थेत म्हणजेच सत्वगुणात आहे.
या अहवालात वर्तणुकीलाच औषध मानणारी आचार रसायन ही संकल्पना मांडली आहे. यावरून एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो की जर सत्य आणि करुणा यांसारख्या साध्या गोष्टी आपल्या शरीरावर आणि मनावर औषधासारखा परिणाम करू शकतात, तर मग आपल्या दैनंदिन वागणुकीतील आणि निवडींमधील अशा आणखी कोणत्या औषधांकडे आपण नकळतपणे दुर्लक्ष करत आहोत, याचा विचार करायला हवा.